गाववाल्यांनु ऐकलास नाही? मी बरेच दिवस हय नव्हते ना, म्हणून तुमका ऐकू गेले नाही. रत्नागिरीत गेलंय कामानिमित्त, रत्नागिरीत जाऊन इलय, नंतर हय काहीतरी कामा होती, त्याच्यामुळे मी व्हिडिओ बनवू शकले नाही, तुमच्यापर्यंत येऊ शकले नाही, तुमका ऐकूक येऊ शकले नाही. होच तो गोंधळ असा. पण एक महत्त्वाची गोष्ट असा काय माहिती आहे गाववाल्यांनो, तुम्ही माझो व्हिडिओ शेअर करणारच नाही, लाईक करणारच नाही. वाईट लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा, म्हणजे माका प्रोत्साहन मिळात, एक चैतन्य येत की आणखीन आणखी नवीन नवीन व्हिडिओ बनव, वेळ मिळत तसो, नाहीतर ह्या होता ना जाऊन दे मरान देत, बनवूया कधीतरी सावकाश. पण तुम्ही जर माका समर्थ ह्या करात, प्रोत्साहन द्यात, तर मी रोज एक व्हिडिओ टाकीन, हे नाटुकली टाकीन, आयता नाटक टाकीन. काय असा माहिती आहे मित्रांनो, गाववाल्यांनो समजान घ्यावा मी काय म्हणता येता, ऐकलास मी काय म्हणता येता. आता एक प्रश्न उपस्थित झालो, सनातन संस्कृतीची काय होताला, काय व्हायचा नाही, काय वाईट व्हायचा नाही. एक उदाहरण देते तुमका मी, सरा सनातन संस्कृती कशी असा ती तुमका एक पिक्चर माहिती असलो, चित्रपट अमर अकबर अँथोनी, ऐकला असतात ना, बघलो असताना ना, त्याच्यात त्या ह्यांनी काम केल्यान, अमिताभ बच्चननी, त्या ऋषी कपूरनी काम केल्यान, आणि तो कोण तो विनोद खन्नानी काम केल्यान. विनोद खन्ना अमर होतो, अमिताभ बच्चन अँथोनी होतो, आणि हय तो ऋषी कपूर अकबर होतो, अमर अकबर अँथोनी. तसाच ह्या सनातन असा. आता कसा तुम्ही म्हणशात, तर त्यांचो बापूस होतो ना, तो कन्हैयालाल होतो, समजला? त्यांचो बापूस कोण होतो? कन्हैयालाल. याचा अर्थ समजला तुमका, लक्षात इला? हे जरी अमर अबगर अब अकबर अँथोनी म्हटल्यानी तरी शेवटी त्यांचो बापूस कोण असा? सनातन. कोण? कन्हैयालाल. शेवटी काय होताला, हे भरकटलेले असत, हे वाट चुकलेले असत. जसे ते अमर अकबर अँथोनी वाट चुकले होते, भरकटले होते, आणि मग हे नंतर त्यांका आवस गावली, नंतर बापूस गावलो आणि त्यांका कळला हो आमचो बापूस कन्हैयालाल. तसाच होताला पुढे जाऊन, समजला? त्यावेळी सनातन संपाचा नाही, भले तो तामिळनाडूचो मुख्यमंत्र्याचो चे झील उदयनिधी बोललो की सनातनाक नष्ट करू गया, समूळ नष्ट करू गया, याचो बापूस सुद्धा करू शकणार नाही, याचो बापूस असा ना तो सुद्धा करू शकणार नाही, त्याचा आजो सुद्धा करू शकणार नाही, वरसून त्याचे पितर येलीत ना तरी ते करू शकणार नाही सनातन नष्ट. सनातन ह्या काय असा निरंतर असा, चिरंतर असा, अनंत असा. लक्षात येईला? तर घाबरा नकास तुम्ही. सनातन कोणाचोच बापूस येऊन, वर गेलेले पितर येऊन नष्ट करू शकत नाही. कारण काय? अमर अकबर अँथोनी आणि त्याचो बापूस कोण? कन्हैयालाल. लक्षात दिला? कन्हैयालाल कोण? सनातनी. शेवटी ते भरकटलेले असत, हय थंय भटकलेले असत, ते नंतर संध्याकाळी येतले, हाऊस गावतली, बापूस गावतलो आणि समजताला त्यांका, अरे सनातनच आपलो असा, हयतोच बापूस आमचो असा, सनातन हो आमचो बापूस असा. आम्ही उगाचच भरकटत होतो. आम्ही स्वतःक मुसलमान, ख्रिश्चन, बौद्ध, शीख समजत होतो. आम्ही कोण असत? सनातनी असो. हे तांकां समजताला. भरकटलेले असत ते त्या त्या प्रसंगानुसार कसो तो प्रसंग घडलो त्या चित्रपटात तुमकां माहीत आसतला. आणि ते सगळे सगळे वेगवेगळे झाले, हाऊस बापूस आणि ती झिला. आणि मग ती झिला एकत्र येयली एक एक, तांकां हाऊस बापूस गावली आणि तांकां कळ्ळा की आमी कोणाच्या पोटचे आसो, कोणाच्या? सनातनच्या, कन्हैयालालच्या. समजला? गाववाल्यांनी समजला तुमका? काय समजला काय? सगळ्यांका सांगतय, समजान घेवा, सनातन संपायचा नाय, नष्ट कोण करू शकना नाय. तो निधी उदयनिधी येऊन देत किंवा त्याचो बापूस येऊन देत स्टॅलिन, किंवा त्याचो आजो येऊन देत वरसून खाली, किंवा त्याचे पितर येऊन देत खाली, कोणी नष्ट करू शकणार नाही. काय कळला काय गावाल्यानू? समजला? गाठीक बांधून ठेवा, घाबरा नको. ती वेळ आता इली. आता युग परिवर्तनाकडे आपण चाललो आणि वास्तव समोर येता, सत्य समोर येता. आणि एक खोट्या नाट्याचा चालला ना सगळा, तर आता बाहेर पडताला, हगलेला बाहेर येता, तरंगता. घाबरा नकोस, सनातन नष्ट व्हायचा नाही. तुमका काय वाटता? कमेंट बॉक्समध्ये लिहा. नुसते आपलं येऊन नाटुकली बघू नका, कमेंट बॉक्समध्ये लिहा, लाईक करा, सबस्क्राईब करा. समजला? बऱ्याच दिवसांनी इलय परत नाटक करू, नाटका करू. हे नाटका समजली तुमका? लक्षात ठेवा.